झाला निकाल झाल्या झाल्या आठव्या दिवशी आपण त्यांना सगळ्यांना नगरपालिकेत मिटिंगला बोलवलं, सगळ्या मंडळींना, आणि त्यांना बोलवून नगरपालिकेत सांगितलं की तुम्हाला बाराशे एकावन्नचं जर तुमचं एवढंच जर अटास असेल तर आम्ही सगळे थांबतो सगळीकडचं, बाराशे एकावन्न बाबत तुम्ही प्रयत्न करा. आणि त्यांनी त्यांनी प्रयत्न करून ती मिळवून घेण्यासाठी काय लागत ते. मग त्यावेळी म्हटलं तुम्ही शिवाजी महाराजचा पुतळा म्हणजे त्या लढा घेताय तर ही काय करते हे बोलल्यावर मी त्यांना सांगितलं तिथं ग्राम ही गव्हर्नमेंटकडे जागा होती, ती शासनाकडे जागा होती, शासनाकडे आम्ही आणून देतो. इथं एका पर्पजसाठी कोर्टाला दिलेली जागा आहे, त्यामुळे ती परस्पर शासन त्याच्यात करत नाही. ज्यावेळी ती शासनाकडे येईल, कोर्ट नाही म्हणाल आणि शासनाकडे येईल, त्यावेळी शंभर टक्के आमदार म्हणून त्याच्या पाठीमागे लावून ती जागा मिळवून द्यायचं काम आम्ही निश्चितपणे करू. आणि ह्या गोष्टीसाठी कोर्टाला नको आहे म्हणून सांगायला त्यांना आपण जवळजवळ पंधरा दिवसाची मुदत दिली होती. म्हणजे जे आता फिरायला लागलेत बाहेर त्यांना पंधरा दिवसानंतर आपण त्यांना सांगितलं की त्यावेळी झालं की पंधरा आठ दिवसात होणार नाही, महिन्याची मुदत दिली आपण, डिसेंबर एकतीस डिसेंबर पर्यंत त्यांना मुदत दिली आपण की हे तुम्ही काय करतात. आणि जे आता फिरतात निमशिरगावचे कोण आहेत त्यांनी मला फोन केले दोनदा की आनंदराज आंबेडकर साहेब आहेत तिथं, तुम्ही येणार आहे का मिटिंगला? मी म्हणतो कधीही ह्या गोष्टी जर संपत असल्या तर मी कधीही यायला तयार आहे. आणि त्यांनी पण त्यांचे मोबाईल असतील, माझे मोबाईल आहेत, सगळे चेक करा कुणाला पाहिजे त्याला. आणि त्यांचे फोन आले मला दोनदा, मी म्हटलं आनंदराज आंबेडकर साहेबांच्याकडे यायचं असेल तरी येतो मी, कुणाकडे जायचं असेल कुठं जायचं असेल ह्या विषयात जर संपवायला तर तिथं यायला तयार आहे. मग ते म्हणले कोर्टाशी बोलणं झालं काय, कोर्टाचं ऑफिस कुठं आहे हे सुद्धा आम्ही जाऊस तोपर्यंत परवा त्यांना कुणाला माहित नव्हतं. हे पण तुम्हाला स्पष्ट सांगतो, कुठेही कोणी अप्रोच झाला नाही. आज जवळजवळ आम्ही डिसेंबर जानेवारी हे दोन महिने गेले, फेब्रुवारीमध्ये परत आम्ही लक्ष घातलं आणि ही प्रक्रिया परत चालू केली. आणि याच्यामध्ये सर्वसमावेशक म्हणजे हा आपण बागीच्याचा हा विषय काढलेला आहे. आणि इथं आपण चांगल्या पद्धतीनं तिथं जे परवा आपण प्रेस नोट प्रेस कॉन्फरन्स घेतली मुख्याधिकारी आणि आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली, त्यामध्ये आपण त्याचा खुलासा केला. त्या पद्धतीनं अतिशय चांगलं जवळजवळ तीन चार कोटी रुपये त्याच्यासाठी सुद्धा आता इनिशियल खर्च येतोय. सुरुवातीला मिलिंदजी म्हणाल ते पन्नास एक कोटी रुपये भागते, पण आज त्याचं व्हॅल्युएशन जवळजवळ दोन तीन कोटीच्या वरती चाललंय. पण निश्चितपणे पैशाला कुठे घाबरत नाही आपण. आपण निश्चितपणे तीन कोटी लागू दे नाही तर तीस कोटी लागू दे, अतिशय चांगलं भव्य आणि देखणं असं आपण ते मेमोरी तिथं उभा करायची आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपण सगळेजण आज जी अठ्ठावीस तारखेला, कारण पुतळा आपण किती दिवस त्या लोकांच्याकडे ज्यांच्याकडे आपण दिले तो ठेवणं सुद्धा तोच तेवढाच ह्याचा आहे की त्यांच्याकडे किती दिवस ठेवणार आहोत आपण. आज तयार होऊन सुद्धा जवळजवळ महिना दीड महिना झाला आणि आपण अजून हे करतोय, तर म्हणून आम्ही सगळ्यांनी मिळून तो एक अठ्ठावीस तारीख टेंटेटिव्ह रविवारचा आपण घेतलेला आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आज आपण सगळेजण आलो आणि सगळ्यांच्या माध्यमातून आपण हे सगळं घडवण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करत आहोत. आज जे जे असेल, जे जे चांगलं मिळेल अजून इथनं पुढे सुद्धा तुम्हाला आज आपल्याला रूपरेषा आणि थोडंसं माहिती आहे, तर त्या अनुषंगाने जे जे चांगलं काय वाद्य असतील काय असेल ते आमच्याकडे तुम्ही आमच्या निदर्शनास आणून द्यावं, ते आम्ही निश्चितपणे आणून इथं त्याचं चांगल्या पद्धतीनं ही मिरवणूक चांगल्या पद्धतीनं व्हावी या दृष्टिकोनात आमचे सर्व नगरसेवक आहेत, सर्व मंडळी आहेत जे आम्ही या गोष्टीमध्ये काम करणार आहेत, ते आपल्याला सगळ्यांना सामील करून निश्चितपणे चांगलं हे आगमन सोहळा करूया एवढं मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो. आमदार साहेबांची आज वळसे पाटील साहेबांनी सकाळी दहा वाजता टायमिंग दिल्यामुळं काल ते केडीसीची मिटिंग संपून मुंबईला गेले आणि आज ती मिटिंग असल्यामुळे ते उद्या येतील. पण निश्चितपणे यामध्ये आमदार साहेबांची कुठेही कशाही गोष्टीला विरोध नसतोय, आमच्या पाठीमागे ते खंबीरपणे उभे आहेत. म्हणूनच आम्ही सर्व मंडळी आपण आपण सर्वजण यामध्ये भाग घेऊन चांगल्या पद्धतीने करत आहोत आणि हे सगळं करत असताना चांगला विचार घेऊन आपण करूया. कुठलेही मनात शंका किंवा किंतु परंतु न बाळगता एक चांगला कार्यक्रम होण्याच्या दृष्टिकोनात आपण सगळेजण मिळून प्रयत्न करूया. आणि याच्यासाठी जो म्हणजे बाकीच्या सुद्धा गोष्टी आपल्याला काही अजून सजेस्ट करायचं असेल तर ते आम्हाला करावं अशी विनंती करतो. जे आपलं चित्ररथ सुद्धा आहे त्याचं सुद्धा आपण जे आता आपण इथं स्टॅच्यू आणि त्याचं जे म्युझियम टाईप करणार आहोत त्याचं सुद्धा चित्रफिती मी प्रत्येक गावामध्ये मी त्याच्या तुम्हाला स्क्रीनिंग करून त्या सुद्धा पाठवून द्यायची व्यवस्था करतो, जेणेकरून गावात सगळ्यांना कळू दे की काय व्हायला लागलंय जयसिंगपुरात आणि या विरोधकांना चोख उत्तर त्या त्या पद्धतीनं आपण देत जाऊ एवढं या निमित्तानं मी आपल्याला सांगतो. निश्चितपणे ज्यांना त्यांना अजून सुद्धा कुणाला काही करायचं असेल तर त्यांची गावं काय जयसिंगपूर नाही आहे. आम्ही मगाशी प्रसादरावांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही जयसिंगपुरात राहणारी लोक आहेत, तिथं आम्ही पुतळा करायचा आहे आणि आमच्या पद्धतीनं आम्ही आमच्या याच्यासाठी पुढे चाललेलो आहोत. निश्चितपणे आपल्या सगळ्यांचा त्यांचा सुद्धा पाठिंबा आम्हाला राहावा. नसेल तर त्यांच्या इथं जर त्यांची गाव आहेत उदगाव, निमशिरगाव किंवा तिथं असेल तर तिथं त्यांनी ते करायच्या दृष्टिकोनाचा प्रयत्न करावा. तिथं सुद्धा त्यांच्या मागे शंभर टक्के उभा राहायचं आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू आणि ह्याच्यापेक्षा सुद्धा चांगल्या पद्धतीने तिथं जागा अवेलेबल करून त्यांनी करावे आणि जयसिंगपुरातली ढवळाढवळ बाहेरच्या लोकांनी बंद करावं अशी माझी या निमित्तानं विनंती आहे. आपण अठ्ठावीस तारखेचा हा कार्यक्रम म्हणजे जो पुतळा आणा म्हणजे आपण स्वागताचा जो कार्यक्रम आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीनं भव्य आणि एकदम दिमागदार पद्धतीनं करूया आणि यासाठी लागेल ती मदत आम्ही सर्व मंडळी आपल्याबरोबर खांद्याला खांदा लावून तयार आहोत. आपण सगळ्यांनी सुद्धा त्यामध्ये सहभाग घेऊन किंबहुना अजून आपल्या मित्रांना सांगून सगळ्यांना यामध्ये सहभाग घेऊन चांगल्या पद्धतीनं हा कार्यक्रम करूया असं मी सगळ्यांनाच विनंती करतो. आणि काय?